नमस्कार. समाजामध्ये आपण कसं वागलं पाहिजे की ज्यामुळे समोरच्याला आनंद होईल आणि समोरच्याला आपल्या वर्तणुकीमुळे आनंद वाटला, किमान त्रास नाही वाटला तर आपला सेल वाढेल किंवा आपण जे काही राष्ट्रकाम करतोय त्या कामामध्ये तो संपर्कात येईल किंवा आणखीन कुठ कशासाठीही तो उपयोगी पडेल. उपयोग म्हणजे प्रत्येक वेळी आर्थिकच उपयोग पाहिजे असं काही नसतं. सामाजिक, सांस्कृतिक अनेक गोष्टी असतात माणसं जोडण्यासाठी. पण आपल्या चुकीच्या वागण्यामुळे काय गडबड होते. एक किस्सा सांगतो. झाले पाच सहा महिने, पण मी शेअर नऊ मला हा शेअर करावा असं वाटतोय किस्सा. एका कामासाठी, सामाजिक कामासाठी मी घरोघरी फिरत होतो मंडणगडमध्ये. आता माझं गाव जसं छोटं आहे, दहा बारा हजार लोकवस्तीचं, तरीही यातला काही भाग आम्ही न जातो असाही आहे. तर एक भाग आहे ज्या ठिकाणी नवीन घरं बरीच झालेली आहेत, थोडा माझा तिथे संपर्क कमी आहे. माझ्या एका चांगल्या मित्राला मी सोबत घेतली आणि म्हटलं आज ह्या सात आठ दहा घरामध्ये आपण जाऊ, गप्पा मारू आणि परत येऊ. तो म्हटला चालेल. मग पहिलं तिथे घर लागलं, खूप मोठा प्लॉट, माझ्या मते वीस पंचवीस तीस गुंठ्याचा कदाचित मोठा प्लॉट, त्याला कंपाऊंड, छानसं गेट, आतमध्ये सुंदर टुमदार बंगला. माझ्या गावातलाच एक मित्र माझा गाववाला शिक्षक आहे, त्याचं मूळ घर गावात, त्या गावाच्या बाहेर त्यांनी सुंदर त्याच्या प्रॉपर्टीमध्ये घर बांधलं, अतिशय देखणं वास्तू. खुश झालो, अरे म्हटलं हे घर. तसं माझा मित्र म्हटलं अरे अमुक अमुकचं, अरे वा म्हटलं चला ह्याच्याकडे पहिलं जाऊ, त्याला भेटू. तो म्हटलं अरे घर बंद आहे. होय, ते गेट बंद होतं. मग गेटमधनं आतमधलं दिसत होतं, त्याचं छान बंगला, आजूबाजूचं वातावरण मगाशी वर्णन केलेलं. परंतु वाईट वाटलं, आम्ही जाऊ शकलो नाही कोणी नसल्यामुळे, बंद होतं सगळं ते. आम्ही पुढच्या घरी गेलो. संध्याकाळचे <clears throat> काहीतरी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यानचा वेळ होता. पुढच्या घरी दोन सलग बंगले होते. ते दोन्ही बंगल्यांचे मालक खास माझे सुहृद आहेत. आणि दुसऱ्या बंगल्यामध्ये माडीवर एक मित्र राहतात, परिचित माझे, तेही माझे परिचित आहेत. पण या तिघांकडे जाऊ, विषय मांडू, बाहेर पडू. योग असा ते तिघही घरामध्ये नव्हते. <clears throat> ते जे वरच्या मजल्यावर भाडोत्री राहतात ते पण नव्हते आणि बंगल्यांचे मालकही नव्हते. आम्ही पुढे गेलो. काही दिवस गेले. मी एका दुकानामध्ये, स्वीट मार्टमध्ये मंडणगडच्या काही खरेदी करण्यासाठी गेलो होतो. तिथे मला एक गृहस्थ भेटले की ज्यांना मी भेटू शकलेलो नव्हतो. ते भाडोत्री राहत होते एका मजल्यावर आणि मला ते भेटलेले नव्हते. मी त्यांच्याकडे गेलो, मी त्यांच्याकडे भेटलेले नव्हते ते मला. म्हटलं अरे नमस्ते. म्हटले नमस्कार. म्हटलं अहो मी तुमच्याकडे परवा घरी येऊन गेलो. त्यांनी शांत चेहऱ्याने माझ्याकडे बघितलं, पण तुम्ही नव्हतात, कोणी नव्हतात घरी, त्यामुळे आम्ही गेटवरनंच कोणी ना माहीत नाही कोणी घरातून परत आलो. मला अपेक्षित होतं अरे वा कोण कोण होतात, बर मग या ना, असं काही तो बोलेल, किंवा का आला होतात किमान, यातलं काहीही म्हणजे काहीही तो सद्ग्रस्त बोलला नाही. तो काही दुर्जन नाही आहे, कोणाचं तरी नुकसान केलेलं नाही आहे, वाईट स्वभावाचं नाही आहे, परंतु असं असलं तरी एक मनुष्य आपल्याशी असं बोलतोय, घरी येऊन गेलो, भेट नाही झाली, म्हणून का आला होतात हे विचारण्याचं काही त्याच्याकडे समज नव्हती. काही सेकंद गेले, माझं मी खरेदी केली तरी त्याची खरेदी केली आणि बाहेर पडलो. मला खूप खटकली गोष्ट ही, पण मनुष्य स्वभाव आहे. दोन चार दिवस गेले, मी पाट रोडनी चाललो होतो आणि एक मोटरसायकल येत होती. पाट रोडनी वरच्या दिशेने, माझ्या कारने खालच्या दिशेने चाललो होतो माझ्या प्रोजेक्टकडे. मी सिग्नल दिला माझ्या कारचा समोरची गाडी बघून, कारण त्या गाडीवरच्या मालकाच्या बंगल्यात पण मी जाऊन परत आलो होतो त्याला न भेटता. त्याचा बंगला, ती एक एकर जागा, सगळं मागाशी वर्णन केलं. तो मालक आत्ता मला भेटला. मी लाईट दिल्यावर त्यांनी कदाचित माझी गाडी पण ओळखली असेल. तो थांबला. मी त्याला म्हटलं, अरे नमस्कार सर. तो म्हटला, काय म्हणताय, नमस्कार. म्हटलं, परवा मी तुमच्या घरी जाऊन आलो. तो म्हटलं, अच्छा, मला नाही माहिती. म्हटलं, नाही तुम्ही नव्हतात, कोणीच नव्हतं घरी, मी गेटवरनंच परत आलो. अरे म्हटलं, मला फोन करायचा. म्हटलं, माझे फोन नंबर नाही तुमचा, मी लगेच व्हॉट्सअप करून ठेवतो आणि या ना, का आला होतात तुम्ही, पण खूप छान झालं, या बघू परत, असं तो म्हणाला. हे दोघंही योगायोगाने शिक्षक आहेत बरं का. आणि तो निघून गेला. मला खूप आनंद वाटला. आपण कुणाकडे गेलो आणि तो भेटला तर त्यांनी का आलात असं विचारलं की आपल्याला काय वाटतं. अशी पण माणसं आहेत ना, आपण एखाद्या घरी गेलो की म्हणतात का आलात, असंच असंच अगदी का आलात, तर अरे वा असं बोलणारी खूप माणसं आहेत. आपल्याला किती छान वाटतं ना, आपण एखाद्याकडे गेलोय आणि त्यांनी लगेच वा वा आले, म्हणजे आपल्याला वाटतं आपल्याला वा कसं स्वागत करतोय. तर ह्याच्यामुळे मनुष्य जोडला जातो, त्याला समोरच्याला आनंद वाटतो. <clears throat> तसं एखादा आपल्या घरी आला नाही आला पण आपण भेटलो नाही तर आपण विचारलं पाहिजे, अरे छान वाटलं तुम्ही परवा येऊन गेलाचं मला कळलं, पण मला वाईट वाटलं तुम्ही मला भेटला नाहीत, का आला होतात तुम्ही, परत या ना. हे अधिक स्मूथली, अधिक रफली, कसंही आपापल्या ज्याप्रमाणे शब्द सामर्थ्य, भावनांचा व्यक्त करण्याची ताकद त्याप्रमाणे बोलता येईल. पण मनामध्ये आशय मात्र पक्का हवा की तो आला यामुळे आपल्याला आनंद वाटला पाहिजे. असं छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण लोकांना जोडू शकतो. जोडलेली लोकं आपल्याला पाहिजे त्या कामात उपयोगी पडू शकतात. केवळ सेल मिळावा म्हणून नव्हे, केवळ आपण ज्या संघटनेचं काम करतो संघटनेत त्यांनी यावं म्हणून नव्हे, केवळ आपण ज्या संप्रदायात आहोत त्या संप्रदायात त्यांनी सहभागी व्हावं म्हणूनही नव्हे. माणूस म्हणजे काय, माणुसकी म्हणजे काय, या सगळ्या छोट्या छोट्या किस्स्यांमुळे समोरचा मनुष्य आनंदित होतो, प्रमोदित होतो, उल्हासित होतो. तो अधिकाधिक संख्येने होणं हे मला वाटतं आपण माणूस असल्याचं लक्षण आहे. नमस्कार. Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.